चला आज जाऊया आपण न्यू पॅलेस पाहण्यासाठी. कोणी कोणी पाहिलंय कमेंट करून सांगा. मी तरी आज तुमच्याबरोबरच पहिल्यांदा पाहणार आहे, बघणार आहे. आणि इथे आहे पार्किंग वगैरे, तर इथे ना तिकीट वगैरे काढायचं आहे, प ते पहिला काढून वगैरे घेऊ आपण, गाडी पार्क करू आणि मग आतमध्ये जाऊ. मग तिथलं आतमध्ये तुम्ही काय काय आहे ते बघा तुम्ही स्वतःच, कारण की मला आतमध्ये जास्त काय माहीत नाही आहे इथलं. चला तिकीट काढून घ्यावं. चाळीस रुपये तिकीट आहे, लहानांसाठी वीस रुपये आहे, परदेशासाठी ऐंशी. हे सगळं अशी तिकीट वगैरे आहेत. आणि आपली दोन तिकीट म्हणजे मी आणि मिस्टर झालो ना, तर दोन तिकीट पटकन काढून घेतली मिस्टरांनी, दोघं जण होते हे बघा इकडे. आणि आतमध्ये जाऊया. हे पहा New Palace Kolhapur. मी मिस्टरांना दाखवत होते, एवढं मोठं घड्याळ हे बघा इकडे. शालिनी पॅलेस पण आहे, पण मी आतमध्ये तिथे पण गेलेली नाही आहे. आणि महाराज वगैरे तिथे राहत नाहीत, इथे सगळी फॅमिली वगैरे राहते महाराजांची. तर म्हटलं इथं जाऊया. चला आपण जाऊया आतमध्ये. आणि हा सगळा बाहेरचा परिसर आहे. हे बघा इकडे ह्याचं ना बांधकाम आणि हे ना बघितल्यानंतर जसं एकदम मस्त वाटतं. प्रत्येक बरेच ठिकाणी ना नो बोर्डचे नो नो एंट्रीचे बोर्ड लावलेत खूप ठिकाणी. तर मी ना थोडंसं अपसेट झाले, अरे यार म्हटलं असं का केलं इकडं. आणि एवढी कडक तिथं ना सेक्युरिटी आहे ना, खूप सारी लोकं आहेत. जरा जरी तुम्ही असं उन्नीस बीस हातात फोटो वगैरे काढायचा प्रयत्न केला तर लगेच पकडतात. तेव्हा इथून एंट्री आतमध्ये जायला. हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आहे शनिवार आणि आज मी आले कोल्हापुरातील प्रसिद्ध ठिकाणी आणि त्याच्यातनं आज पाऊस चालू झाला आहे. छत्री पण आणली नाही, मग म्हटलं असंच आता थोडंसं पावसामध्ये भिजून व्हिडिओ करूया. तर हे बघा इकडे, हे आहे न्यू पॅलेस कोल्हापुरातील प्रसिद्ध. कोणी कोणी पाहिलाय? तर इकडे मी आज आले आणि आतमध्ये वगैरे जाऊन आम्ही आलेलो आहोत. बाहेर फिरायला वगैरे काही तिकीट वगैरे नाही आहे, पण आतमध्ये जायला तिकीट आहे. तर ते जाऊन आतमध्ये वगैरे बघून आलो आम्ही खूप. आणि प्राणी, ओरिजिनल प्राणी आहेत खूप प्रकारचे. आज मी पहिल्यांदा बघितलं आतमध्ये जाऊन. आतमध्ये जाऊन म्हणण्यापेक्षा ना मी ह्या पॅलेसला ना आलेच नव्हते. किती दिवस झालं म्हणते यायचं यायचं, पण यायलाच काय घडलं नव्हतं. मग म्हटलं आज असा पण आपल्याला कुठेतरी व्हिडिओ करायचाच आहे, तर आपण इकडे जाऊया. तर मिस्टरांनी तिकीट वगैरे काढलं. आतमध्ये आपल्याला फोटो शूटिंगसाठी किंवा फोटो काढण्यासाठी किंवा व्हिडिओ शूटिंगसाठी वगैरे अलाउड नाही आहे. मोबाईल स्विच ऑफ करायला सांगतात. मोबाईल स्विच ऑफ केला तरच आतमध्ये आपल्याला जायला येतं. जरा पाऊस थांबला असता तर. आणि महाराज आहेत ना ते इकडे वरती राहतात, वरती प मजल्यावरती. छान असं मस्तपैकी फिरून वगैरे झालं. खूप साऱ्या गोष्टी नवीन नवीन बघायला मिळाल्या. खूप सारे प्राणी ना मी पाहिले नव्हते ते पाहायला भेटले. इकडे कमळ पण आहेत, छोटे छोटे तलावसारखे हे आहे ना, त्याच्यामध्ये कमळ आहेत. हे बघा इकडे. तर ना पा आज माझा मोबाईल पूर्णपणे <laughs> भिजला. कमळ नाही आहेत फक्त याच्यामध्ये, पण कमळाचं ते असतं ना, कमळ तयार होतं ते ते आहे. मला आतमध्ये व्हिडिओ बनवायचा होता पण आतमध्ये अलाउड नाही आहे. आज तुम्ही म्हणता ना भिजू नको, तब्येत कशी आहे हे विचारता, तर माझं हे असं होतंय बघा. परवा पण जरासं वाऱ्यातून भिजले आणि वारं पण होतं थोडंसं गाडीवरून येता वेळी आणि थोडा पाऊस पण होता, त्याच्यात थोडं भिजले. आणि आता पुन्हा आता थोडं भिजले. <coughs> पूर्ण बरं व्हाईपर्यंत मी पुन्हा काय ते पराक्रम करून ठेवत असते, त्याच्यामुळे ना मला पूर्ण कव्हर व्हायला चान्सच भेटत नाही. छान मस्त आहे. एक वेळ कोल्हापूरचं नाम ह्या new Paul new palace sorry new पॅलेसला ना नक्की भेट द्या. खूप मस्त आहे, जबरदस्त आहे आतमधून पण. आणि पूर्ण प्राणी, त्यावेळेचे प्राणी, महाराजांच्या काळातले प्राणी जे आहेत ना ते ओरिजिनल प्राणी आहेत, जिवंत प्राणी. वाटतं का तुम्हाला? शक्य नाही असं वाटतं ना? तर मी पण मिस्टरांना हेच म्हणत होते. काय सांगता, पाऊस मोठा आला. मी ना ह्या झाडाखाली थांबले बघा, ह्या आंब्याचं झाड आहे, ह्या झाडाखाली थांबले. तर पाऊस लागतोच. मिस्टर मला तिकडून हात करत आहेत, भिजू नको, खूप लांब राहिले तिकडे ते. तर आज म्हटलं मग चला जाऊच. गौरांग तरी मला घरातून निघतावेच म्हणत होता, मम्मी छत्री घेऊन जातेस का? तर म्हटलं नको, कशाला, आता कुठं थोडी चालत चालले मी. असं झालं. तो माझा एक मूर्खपणा झाला, छत्री घेऊन यायला पाहिजे होते. आणि पुन्हा ना पाणी आणि मी आज देखील इथं आल्या आल्यानंतर सुद्धा. तर दाखवू का तुम्हाला समोरचा कॅमेरा करायचं म्हटलं काय प्रॉब्लेम व्हायला माझ्या फोनला माहीत आहे का? मी फो आता हा व्हिडिओ थांबवला ना तर थांबवल्यानंतर मग पुन्हा नवीन व्हिडिओ केला की नाही, जेव्हा मी वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन ना व्हिडिओ एडिटिंग वगैरे करते ना, तर तेव्हा ना ते मॅच होत नाही आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलं असाल, आवाज मागे पुढे व्हायला लागला आहे. त्याच्यामुळे मी ना वन टेकमध्ये व्हिडिओ बनवायचा जरासं प्रयत्न करते, कारण की तसं व्हायला लागले त्याच्यामुळं फो व्हिडिओ कटच करायचं नाही, एकसारखं करायचं असं. चालेल, भिजले मी खरंच एकदा. तर इकडे हे बघा, असंच दाखवते मग तुम्हाला. हे बघा इथे हे आहे छोटी छोटी दोन, हां दोन हे आहेत तलाव अशी छोटी छोटी बांधवलेली. ह्याच्यामध्ये हे हिरवं दिसतंय की नाही, हे कमळचं पान असतं ना, ते कमळचं पान आहे, त्याच्यावरती कमळ येतात. कॅमेरा भिजला, पुसते जरा, नाहीतर काय व्हायचं सगळं. खरोखर मोठाच पाऊस आला रे बाबा, मोठा पाऊस आला. कुठल्या झाडाखाली जाऊ दुसरी, आता दुसरी मोठी झाडं अशी नाही आहेत, जायलाच पाहिजेत. चला इथं काय बहुतेक, चला बहुतेक माझा का फोन काढून घेत की काय. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करायचं नाहीये, इथं तर चालतं, तिथं लिहिलेलं नाहीये. बहुतेक गार्ड माझ्याकडे बघतायत. जर हा व्हिडिओ त्यांनी जर बोलले डिलीट करायला लागेल तर मला हा व्हिडिओ काढून टाकावा लागेल, कारण की ते माझ्याकडे येत आहेत. बघू, पहिला मी पावसातून तिकडे साईडला जाते. अशा ठिकाणी ना थोडंसं व्हिडिओचा आणि फोटोचा प्रॉब्लेम येतो. थांबा बघूया एक वेळ. अगोदर भिवून काय चालायचं नाही, आपल्याला पहिलं जाणून तरी घेतलं पाहिजे नेमकं ते कशासाठी येत आहेत, आणि नाहीतर मी अगोदरच घाबरणार, असं व्हायला नको. तर दुसरीकडे मोर, मोरांचा आवाज पण येतोय ना, तर तिकडे थोडंसं झाडी जास्त आहे, तिकडे जातो मी. इथं पाऊस जास्त आहे, थांबा एक मिनिट. नाही नाही, हा हा झाडाखाली आले. तर ते फक्त मम्मी व्हिडिओ पटकन बंद केला, पण ते बोलले नाही बाळ व्हिडिओसाठी नाही तुझ्याकडे बघत होते मी, तू पावसात का भिजतेस म्हणून तुझ्याकडे बघत होतो म्हणतायत. तर बाहेर व्हिडिओ चालतो, आतमध्ये नाही चालत. तर माझ्यामुळे ना मी त्यांना पण भिजवायला लागले. तर इकडे थोडंसं काय बघूया, किती राजे महाराजे होते ना, किती ऐश करत असते ना, काय आतमध्ये नजारा आहे बघण्यासारख्या. आतमध्ये जी नक्षीकाम आहे ना, एवढं बारीकीनं नक्षीकाम केलेलं आहे ना, खरंच ते बघण्यासारखं आहे, खूप भारी. नाही आता ते आपण करू शकत नाही असं एवढं बारीक नक्षीकाम. आणि एवढ्या उंचावरती, उंची तर एवढी आहे आतमध्ये. जो महाराजांचा हॉल आहे ना, ग्राउंडवरती सगळं गवत झाले. इकडे ना फुटबॉलचं ग्राउंड आहे. आला का आवाज तुम्हाला मोराचा? पाणी मोर आपलं काय संग सोडत नाही. मी जरा चढते वरती.
पाऊस जरासा बारीक झालाय आणि असं दाखवते तुम्हाला छान असं. हे बघा, काढू का? आज काय माझं सगळं लुक ओढणीतच झाकून गेलाय, केस ओली झाली. कसलं भारी वाटतंय ना, असं जरा धरते. हा नजारा बघण्यासाठी जवळपास मी तीन आठवडे झाले मिस्टरांना म्हणत होते जायचं जायचं. मिस्टर काटले त्यांनी गाडी. मला अगोदर सांगितलेलं त्याने, भिजली संध्याकाळी काही जर म्हटलीस तर मी तुला दवाखान्यात घेऊन जाणार नाही. आणि तसंच झालं, भिजले. संध्याकाळचं तर वातावरण छान होत असेल इकडे. खूप मोठा एरिया आहे. मी म्हणजे कसं मी काय म्हणत होते ते राहिलं अधुरच. आपण जे आपल्या घरामध्ये कसं किचन, बेडरूम, हॉल म्हणजे हे असं असतं ना, तर आता आमचा विषय चालू होता की महाराजांचा आता हे मी जे बघितलं आतमधून ना, तो त्यांचा बेडरूमचा, किचनचा, बैठक खोली हे सगळं ना किती मोठं मोठं असेल ना, किती मस्त वाटत असेल. मोर पॅलेस कॅफे पण आहे बघा इथे, दाखवू तुम्हाला. किती वाजले, कितीची बेली, कशाची घंटा? अरे हो सॉरी, मला एवढं माहीत असून मी मूर्खासारखा प्रश्न विचारते. इथे घड्याळ आहे, ते दाखवते एक मिनिट तुम्हाला. हे बघा इथे ना हे घड्याळ आहे, तर बघू शकता तुम्ही आता किती वाजलेत. आणि ह्याची ती घंटा वाजली आणि मी विचारते कसला कसली घंटा वाजली म्हणून मूर्खासारखं मी विचारते बघा. असा प्रश्न करणं चुकीचं. मिस्टरांना तसं विचारलं तर त्यांनी मला तिकडे हात करून दाखवलं, तिकडे बघ, वेड्यासारखं काही जरी बोलू नकोस. तुम्हाला ते कॅफे दाखवतो, cafe, palace cafe, Maharaja Shahaji Chhatrapati trust, new palace Kolhapur. हे पहा, मी आता पुढचा मागचा कॅमेरा करत बसत नाही, उलट दिसत असेल उलट वाचून घ्या, कारण की माझं ते ना मोबाईल फिरवण्याच्या नादात आणि व्हिडिओ बंद चालू करण्याच्या नादात ना हे माझं व्हॉइस आहे ना ते मॅच होत नाहीये, थोडं मागं पुढं व्हायला लागले. कितीतरी व्हिडिओमध्ये असं होते बघताय ना, म्हणजे इथं नॉर्मली वाटतं असं की होते चांगलं वगैरे, पण जेव्हा हे करते ना वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन कट करते की नाही. हो महाराज जय.
तेव्हा ना ते मॅच होत नाहीये. आणि कोणाला घोडागाडीमध्ये बसायचं आहे, दाखवू तुम्हाला घोडागाडी. हे बघा इकडं आहे घोडागाडी, टांगा टांगा टांगाच म्हणतात ना, टांगेवाले. ओ आणि ओरिजिनल खरोखरची प्राणी जर तुम्हाला बघायचे असतील तर ते पण दाखवते. खरोखरची प्राणी ते पण तुम्हाला दाखवते, तिथं आहेत. ऐका हे ना थोडंसं असं पायरी आहेत, त्यात चालत जायचे आहेत. वरती जाऊया. हा हा काय आहे,
प्राण्यांचा असेल, प्राणी संग्रहालय, प्राणी आहे.
प्राणी संग्रहालय आहे, पण एकच प्राणी सारखं ऐक दिसतंय ना. हेच हे कुठले आहे मग? हे ते काय काय म्हणतात ते, त्याचं होतं ना ते.
की झूम करून कर.
हे बघा, हो व्हिडिओज करायला लागले. हे बघा इकडे हे आहे प्राणी संग्रहालय असल्यासारखं आहे, ते प्राणी आहेत. हे बघा इकडे पण छोटी पिल्ली पण आहेत, एकसारखीच आहेत होती. हरिण आहे ना
हम्म.
तिकडे आतमध्ये पण खूप मोठं असेल ना, मोर वगैरे सगळा आवाज केवढा घुमायला लागलाय. खरोखर नक्की एक वेळ भेट द्या, खूप छान पॅलेस आहे. आणि इथला कुठं गेले ते माझे हे पोलीस मामांची गाडी, कोणतरी आला असणार.
महाराज महाराज आले.
हा महाराज आले काय असं?
पोलीस आहे म्हटलं तीच येणार. खासदार आहेत म्हटल्यावर मागणं पोलीस गाडी असेल.
तसं तसं नाही, मला वाटलं कोणतरी आणि बघायला वगैरे आलं असेल असं वाटलं मला, पण महाराज आले. काय लाईफ असेल ना हो, मस्त. पण तसं त्यांनी केलंय ना, आपण काय केलंय. आणि बघा इकडे ही सगळी आहे माझ्या मागे. तिथं थोडंसं उंचावर येऊन हे बघावं लागतं. आणि आता भिजून झालंय, तुम्हाला पॅलेस दाखवलाय, कमेंट करून सांगा पॅलेस कसा वाटतोय, आजचा व्हिडिओ कसा वाटला.